या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. प्रभाग तेरा मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार गीता गोणे म्हेत्रे, शिवम्मा बंदपट्टे, जयंत होले पाटील, श्रीधर अरगोंडा यांनी आज प्रभागातील कुंचीकोरवे एरिया, अशोक चौक या भागात प्रचार दौरा केले असता या भागात नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद शिवसेना पक्षाला मिळत आहे. संपूर्ण या भागात विकासाचे कामे राहिले आहेत. नागरिकांची खूप अडचण या भागात दिसून येत आहे. तर या भागातील नागरिकांची मतं यंदा शिवसेना पक्षाला आहेत, असे मत उमेदवार श्रीधर अरगोंडा, रवी गोणे यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रभू श्रीरामांचं धनुष्यबाण हाती घेऊन शिवसेनेच्या वतीने डोर टू डोर प्रचार सुरू केलेला आहे. आता आम्ही पाहतोय की प्रभाग तेरामध्ये जनतेचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. प्रत्येक जनतेच्या मनात शिवसेना आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, त्यामुळे प्रभाग तेरामध्ये परिवर्तन अटळ आहे. शिवसेना नक्की या ठिकाणी विजयी होणार आहे. आता आमचे पॅनल प्रमुख जयंत होले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल भक्कमपणे चारही उमेदवार आम्ही लढत आहोत. जनतेचा आम्हाला उदंड प्रतिसाद लाभत आहे आणि आम्ही एक वेगळी दृष्टी, वेगळा दृष्टिकोन ठेवून आम्ही काम करत आहोत आणि दूरदृष्टी आहे आमची. नक्कीच आम्हाला जनतेने साथ द्यावी असं मी आवाहन करतो. नक्कीच आम्ही प्रभागाचा विकास करू आणि कायापालट करू असं मी प्रभागातील सर्व जनतेला विनंती करतो. आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी. जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम. प्रभाग तेरामध्ये आमची वहिनी, आमच्या लहान भावाची पत्नी गीता अजय मेत्रे, गीता अजय गोणे हे प्रभाग तेरामधून इच्छुक उमेदवार आहेत. सध्या प्रभाग तेरामध्ये एकनाथभाई शिंदे आणि धनुष्यबाणाचे प्रचंड हवा आहे. नागरिका नागरिकांकडून प्र- प्र- छान पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. याचा परिवर्तन आता होणार आहे. आता बदल हवा आहे. एज्युकेटेड लोक आता जयंत ओले पाटील जे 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 बिल्डर कंस्ट्रक्शनचे प्रोपरायटर आहेत, असे उद्योजक आपल्या प्रभाग तेरामध्ये उमेदवार लाभलेले आहेत. या पॅनलचे प्रमुख आहेत जयंत ओले पाटील, श्रीधर अरगोंडा जे स्वयंसेवक आहेत. या प्रभाग तेरामध्ये आता विकासाची नवी दिशा सुरू झालेली आहे, त्यामुळं आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर Solapur. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.